नमस्कार. आज एक भव्य दिवस मैदान पार पडते. तांदळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. बीडकरांचं हे भव्य दिवस मैदान. मित्रांनो, आपल्याकडे घाटावरती मैदान होत आहेतच, त्याच पद्धतीनं आता विदर्भात छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना असेल, या भागातसुद्धा मैदान होत आहेत. असंच एक आज मैदान पार पडते. या मैदान नक्कीच आपल्याला बीड भागातील सर्वच टॉपचे नंदी पाहताना दिसतील. नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. आपल्या घाटावरील काही नंदी जातील का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर घाटावरती सध्या टॉपचे मैदान चालू आहेत. उद्या देखील एक मैदान पार पडतं आहे आणि त्यामुळेच कदाचित घाटावरती नंदी तिकडे जाणार नाहीत. जो मुंबईकरांचा भुंगा आहे आता विठ्ठल नानांच्या दावणीला, तो या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, नाही दिसणार. बघूया जर भुंगा कोणत्या मैदानात पाहताना दिसेल, कोण पायरा असेल याची अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेनच. तर भुंगाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान तुम्ही शर्यत अड्ड्यावरती पाहू शकता.